पिकनिकला जायचं आहे पण वेळही नाही आहे, स्पॉट शोधताय पण सापडतही नाही आहे, ट्रिप प्लॅन करायचा आहे तोही वन डे रिटर्न आणि फक्त पुण्यामध्येच. तर मग मंडळी, हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. आपण आज या व्हिडिओमध्ये पुण्याजवळील काही महत्त्वाची ठिकाणे पाहणार आहोत, जी आपण एका दिवसात कव्हर करू शकतो. पण त्याआधी तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं purandar kanyaa या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. पण त्याआधी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर आपण या चॅनेलवरती ट्रॅव्हलिंग व्हिडिओ, प्राचीन मंदिरे, महाराजांचे गडकिल्ले, डेली लाईफ अपडेट्स आणि त्याचबरोबर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ यांसारखे नवनवीन व्हिडिओ टाकत असतो. त्यामुळे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूयात आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर मंडळी, आपण या व्हिडिओमध्ये पुण्यातील एका दिवसात कव्हर होणारे स्पॉट पाहणार आहोत. त्यातील पहिल्या नंबरवरती आहे ते म्हणजे शनिवारवाडा. शनिवारवाडा हा पुणे रेल्वे स्टेशनपासून फक्त 3 ते 4 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. हा वाडा म्हणजेच पुणे शहरातील एक ऐतिहासिक पेशवेकालीन वास्तू आहे. या ठिकाणी तुम्ही कधीही भेट देऊ शकता, कारण इथे उन्हाळ्यामध्ये आपण संपूर्ण दिवसभर एन्जॉय करू शकतो. म्हणजेच इथे गार्डन, जागजागी मोठी मोठी झाडे आहेत, त्यामुळे उन्हाची एवढी तीव्रता जाणवत नाही. शांतता आणि एकांतात आपण इथे ही वास्तू पाहू शकतो. नंबर 2 म्हणजेच शनिवार वाड्यापासून अगदी जवळच असणारी दुसरी वास्तू म्हणजेच आगाखान पॅलेस. हे प्लेस रेल्वे स्टेशनपासून फक्त 6 ते 7 किलोमीटर अंतरावरती आहे. या ठिकाणी नक्की भेट द्यावी, कारण ब्रिटिशांनी या जागेवर महात्मा गांधी, कस्तुरबा गांधी व महादेव देसाई यांना तुरुंगवास दिला होता. तसेच ही वास्तू पाहण्यासाठी अत्यंत आकर्षक आणि सुंदर अशी आहे. त्यानंतर नंबर 3 म्हणजेच लाल महल. पुण्यात येऊन या ठिकाणाला भेट न देणे म्हणजे पुणे ट्रिप अपूर्ण आहे, कारण या जागेवर आपल्या राजांनी म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचे बालपण घालवले व महाराजांची शाहिस्तेखानासोबतची लढाई तर कोणी विसरू शकत नाही. या ठिकाणीच महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटे कापली होती, म्हणून नक्की इथे भेट देऊ शकता.
नंबर 4, दगडूशेठ गणपती. पुण्यातील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळांमध्ये याचा समावेश होतो. दगडूशेठ इथे तुम्ही स्वारगेटवरून डायरेक्ट येऊ शकता. या गणपतीला दरवर्षी लाखोंच्या संख्येने भाविक भेट देत असतात, त्यामुळे इथे नक्की या. हे मंदिर स्वारगेटपासून फक्त 5 ते 7 मिनिटांच्या अंतरावरती आहे आणि शनिवार वाड्यापासून आपण फक्त 5 ते 7 मिनिटात या मंदिरांपर्यंत पोहोचू शकतो. नंबर 5, तुळशीबाग. जर तुम्हाला फिरून कंटाळा आला असेल आणि शॉपिंग करायची इच्छा होत असेल तर दगडूशेठ मंदिराच्या अगदी शेजारीच तुळशीबाग आहे, जी तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. तसेच इथे लक्ष्मी रोड देखील आहे, त्याला देखील तुम्ही जाऊ शकता आणि मस्त स्ट्रीट शॉपिंगचा आनंद घेऊ शकता. नंबर 6, सारसबाग. ही बाग स्वारगेटपासून फक्त 5 मिनिटांच्या अंतरावरती आहे आणि खूप सुंदर आणि नॅचरल अशी ही बाग आहे. या ठिकाणी आतमध्ये खूप साऱ्या गोष्टी आपण एक्सप्लोअर करू शकतो. तसेच या बागेमध्ये आपल्याला म्युझियम, गणपती मंदिर, तळे तसेच बाकी साऱ्या ॲक्टिव्हिटीज पाहायला भेटतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सारसबागेतील भेळ एकदा नक्की ट्राय करा. नंबर 7, पर्वती टेकडी. या ठिकाणी आपण पुणे शहराचा एक नंबर असा नजारा पाहू शकतो. तसेच इथे खूप सारी मंदिरे आहेत, त्यांचे देखील दर्शन घेऊ शकतो. स्वारगेटपासून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावरती ही टेकडी आहे. नंबर 8, इम्प्रेस गार्डन. हे पुण्याच्या मध्यभागी वसलेले एक नंदनवन आहे. इथे तुम्ही तुमचा मोकळा वेळ घालवण्यासाठी येऊ शकता. जवळजवळ 37 एकर परिसरात हे गार्डन आहे. दुर्मिळ वनस्पती, धबधबे, झाडे यांचे अतिसुंदर उदाहरण हे गार्डन आहे. तसेच लव्ह बर्डसाठी हे गार्डन जरा जास्तच प्रसिद्ध आहे. हे पुण्यातील सुंदर असे बॉटनिकल गार्डन आहे. या ठिकाणी तुम्ही शांतता आणि निसर्गाच्या सानिध्यात अतिसुंदर वेळ घालवू शकता. नंबर 9, अप्पू घर. या ठिकाणी तुम्ही तुमच्या मुलांसोबत भेट देऊ शकता आणि फुल डे आपला टाईम स्पेंड करू शकता. त्यासाठी तिकीट्स अवेलेबल असतात आणि या जागेवर खूप साऱ्या राईड्स, स्विमिंग पूल, वेगवेगळ्या खेळांच्या ॲक्टिव्हिटीज आपण एन्जॉय करू शकतो. त्यामुळे हवे असेल तर आपल्या मुलांसोबत तुम्ही या ठिकाणी फुल डे स्पेंड करू शकता.
नंबर 10, ॲमेनोरा मॉल आणि सीझन मॉल. हे मॉल मगरपट्टा सिटीमध्ये एकमेकांच्या अपोजिट आहेत. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला उन्हात फिरायचा कंटाळा आलाय तर तुम्ही इथे नक्कीच जाऊ शकता. या मॉल्समध्ये तुम्ही शॉपिंग, विविध ॲक्टिव्हिटीज, मूव्ही, फूड एक्सप्लोरिंग आणि मनसोक्त फिरणे या गोष्टी नक्कीच ट्राय करू शकता. बरोबर आपण पुण्यामध्ये Bund garden, horse race course, कात्रजमधील सर्प उद्यान, FC road, Vishrambag वाडा या आणि यापेक्षा आणखी खूप साऱ्या गोष्टी पाहू शकतो. त्यामुळे one day return trip plan करताय तर या ठिकाणांपैकी कोणत्याही ठिकाणांना नक्की भेट द्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी मंडळी.